एक मोठी बातमी आहे, मनसेमध्ये फेरबदल केल्यानंतर राज ठाकरेंनी चौफेर फटकेबाजी केली आहे. त्यांनी आमदारांवर निशाणा साधलाय. विधानसभेमध्ये सगळे खोक्याभाईच भरले असं म्हणत राज ठाकरेंनी टीका केली. मात्र राज ठाकरेंच्या विधानाचा आशिष शेलार यांनी समाचार घेतलेला आहे.
तर मला कळलं नाही, एक खोक्याभाई काय घेऊन बसले, अख्खी विधानसभा भरली आहे. सगळे खोकेभाई भरले आतमध्ये. मूळ विषय राहतात बाजूला, बाकीच्या सगळ्या गोष्टी तुम्हाला भरकटवून टाकले जात आहेत.
या संदर्भात अधिकची अपडेट आमचे प्रतिनिधी गिरीश कांबळे देत आहे. गिरीश, आपण पाहतोय राज ठाकरेंनी टोला लगावला आणि त्यावरून आता आपण जर बघितलं तर गदारोळ काहीसा झाला असल्याचं दिसतंय. नेमकं काय घडलं होतं सविस्तर?
सध्या जो अधिवेशन काळात एक मुद्दा चालू आहे खोक्याभाईचा, त्यावरून राज ठाकरे यांनी टीका आहे ती या ठिकाणी विरोधक आमदारांवर केलेली आहे. सर्वच महत्त्वाचे विषय आहे ते बाजूला ठेवून अशा पद्धतीने त्या खोक्याभाईवर चर्चा करत आहेत की केवळ एक खोक्याभाई नाही तर अशा विधानसभेत सर्व खोक्याभाईच भरलेले आहेत, अशा पद्धतीची गंभीर टीका
कॉमस्कोर नुसार आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची marathi news वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
ही राज ठाकरे यांनी केली आहे. त्यामुळे आता यावरून एक वातावरण आहे ते तापलेलं आहे. साहजिकच आहे, विधिमंडळ चालू आहे, अधिवेशन सुरू आहे आणि अशा पद्धतीने विधिमंडळाच्या सदस्यांना खोक्याभाई म्हणणं हा एक अवमान ठरू शकतो आणि त्यामुळे आज या संदर्भात काही पडसाद उमटण्याची दाट शक्यता आहे. मात्र कालच्या टीकेनंतर आमदार आहेत इतर ते यावरून आता प्रतिक्रिया देत आहेत. त्यामुळे राज ठाकरे यांच्या वक्तव्याचा कितपर्यंत परिणाम होतो आणि त्याचा काय या ठिकाणी परिपाक होतो हे देखील पाहावं लागेल आणि याचे पडसाद आजच्या या विधिमंडळातील अधिवेशनात उमटतायत का हे देखील पाहावं लागेल.
निश्चितच धन्यवाद दिलेले आहे सर्व सविस्तर अपडेटसाठी. एकंदरीत आपण जर बघितलं तर आता याचे नेमके कसे पडसाद उमटतात हे बघणं अतिशय महत्त्वाचं असणार आहे. या संदर्भात आशिष शेलार यांनी नेमकं काय म्हटलं तेही आपण बघूयात.
मला वाटतं की एखादं वाक्य आपलं अस्तित्व जाणून देण्यासाठी अशा पद्धतीने करणं आणि मग आपल्याकडे ध्यान आकर्षित करून घेणं हे आता महाराष्ट्रातल्या जनतेला पुरतं कळून चुकलेलं आहे. महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये निवडून दिलेले जनतेच्या समर्थनार्थ ज्यांनी काम केलं अशांना लोकांनी निवडून दिलेलं आहे. तो कुठल्याही पक्षाचा असेल, जे निवडून येता येत नाही, ज्यांना लोक निवडून देत नाहीत ते विधानसभेत न जाता विधान करण्याच्या कार्यक्रमात बसतात.